राजर्षी शाहू कला व विज्ञान महाविद्यालयात अर्थ पे चर्चा या सदरा अंतर्गत राज्याच्या अर्थसंकल्पावर एका कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. या अंतर्गत विद्यार्थ्यांना अर्थसंकल्प समजून त्यावर चर्चा करण्याची संधी मिळाली. वाळूज येथील राजर्षी शाहू महाविद्यालय अर्थशास्त्र विभागाच्या वतीनं अर्थ पे चर्चा हा नाविन्यपूर्ण कार्यक्रमाचं आयोजन महाविद्यालयात करण्यात आलं होतं. दिनांक दहा मार्च रोजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सरकारच्या वतीनं उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री अजितदादा पवार यांनी वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केलाय. या अर्थसंकल्पाचं थेट प्रक्षेपण महाविद्यालयातील अर्थशास्त्राच्या विद्यार्थ्यांना दाखवण्यात आलं व विद्यार्थ्यांनी उपस्थित केलेल्या प्रश्नावर चर्चा करण्यात आली. या प्रसंगी विद्यार्थ्यांनी विविध प्रश्नावर चर्चा केली व त्यातून आपल्या अर्थसंकल्पाची व्यवस्था कशा प्रकारे केली जाते हे समजून घेतलंय. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी महाविद्यालयाचे प्राचार्य डॉक्टर मधुकर चाटसे सर होते. कार्यक्रमाचं प्रास्ताविक अर्थशास्त्र विभाग प्रमुख डॉक्टर विश्वनाथ कोक्कर यांनी केलं. यावेळी विद्यार्थ्यांनी तयार केलेल्या अर्थसंकल्प दोन हजार पंचवीस या भिंतीपत्रकाचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते करण्यात आलंय. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन ग्रंथपाल स्वप्ना गायकवाड मॅडम यांनी केलं, तर आभार डॉक्टर रेखा वाघ मॅडम यांनी मानलेत. यावेळी बहुसंख्येनं विद्यार्थी, प्राध्यापक व प्राध्यापक इतर कर्मचारी उपस्थित होते. ही बातमी तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये जरूर कळवा आणि आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.